तुमची नेमकी काय अपेक्षा आहे ही त्यांना विचारतो. त्याच्यामुळे हा बौद्ध समाज संवाद मेळावा होता. मी सर्व समाज बांधवांशी, भगिनींशी संवाद साधला आणि त्या संवादामध्ये मी काय केलं आणि तुमची काय अपेक्षा आहे हे जाणून घेतलं. सर्व समाज बांधव अतिशय उत्साहाने या ठिकाणी आलेला होता. मी पहिल्यांदा असं चित्र पाहिलं, एकदा पाहिलं ते 14 एप्रिलला आणि दुसऱ्यांदा पाहिलं ते ह्या मेळाव्याला, की प्रत्येक समाज बांधव 14 एप्रिलला आपल्या दैवत बाबासाहेबांच्या जयंतीलाच जायचं आहे की काय, अशा तयारीने सर्व परिवारासह या संवाद मेळाव्याला आलेले होते. याचा मला रास्त अभिमान आहे.
आप्पासाहेब, काही काही म्हणजे काही वेळेत त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे. एकंदरीत महायुतीकडून देखील अनेकांनी या ठिकाणी पाचोरा भडगाव मतदारसंघामधून तयारी सुरू आहे. एकंदरीत आपली कशी त्या त्या पद्धतीने तयारी सुरू आहे आणि काय वाटतं आपल्याला, पक्षाकडून कोणाला जबाबदारी दिली?
मला असं वाटतं की तिघही पक्षांचं हे सूत्र ठरलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत त्या विषयावर किंवा त्या जागांवर कुठल्याही प्रकारची चर्चा मला असं वाटतं की तिघही पक्ष करणार नाहीत. त्याच्यामुळे मी विद्यमान आमदारांमध्ये येतो, त्याच्यामुळे माझी उमेदवारी फक्त औपचारिकता आहे, ती औपचारिकता होत राहील. मला त्या औपचारिकतेची वाट पाहायची गरज नाही. पण मी आचारसंहिता लागायच्या आधी या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघामध्ये या प्रत्येक समाज घटकाला जो 10 वर्षापासून न्याय देण्याचा प्रयत्न करतोय तो कुठपर्यंत देण्यात आला, अजून काय समाजाची अपेक्षा आहे, या मतदारसंघामध्ये माझ्याकडून अजून काय वाटतंय हे मी विचारण्याचा आणि संवाद साधण्याचा प्रयत्न करतो.
आप्पासाहेब, एकंदरीत माहिती अशी मिळते की महायुतीच्या म्हणजे महायुतीचा या ठिकाणी 120 जागांचा या ठिकाणी प्रश्न जो होता तो मिटलेला आहे आणि लवकरच पूर्ण या ठिकाणी प्रश्न जागेंचा मिटणार आहे. एकंदरीत काय वाटतं, किती जागा आपण या ठिकाणी जिंकू शकतो?
नाही, मी ना शिवसेनेचा प्रवक्ता आहे ना शिवसेनेचा नेता आहे. मी एक शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, एक शिवसैनिक आहे आणि शिवसैनिक म्हणून मला फक्त एवढंच माहिती आहे की मी विद्यमान आमदार आहे आणि माझी उमेदवारी निश्चितपणे घोषित होईल एवढीच एक अपेक्षा व्यक्त करतो.
आप्पा साहेबांचा, आप्पा साहेबांचा.
नाही, महायुती किती जागांपर्यंत पोहोचेल याच्यापेक्षा आज जर का तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र पाहिलं तर मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांच्या फक्त बहिणींनी जरी ठरवलं तरी 100% महायुतीच्या जागा येतील आणि सरकार बसेल. बांधवांनी दिलेलं सगळं बोनस असेल.
आप्पा साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आप्पा साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी.
आप्पा, खरं तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत विरोधांकडनं आक्रमक पवित्रा घेतला जातो, चुकीचा गैरसमज पसरवला जातो. काय काय एकंदरीत आपल्या प्रतिक्रिया आहे?
नाही, हा जो काही अनुभव आहे ह्या आमच्या लाडक्या भगिनींनी लोकसभेला पाहिलेला आहे.
त्यांनी लोकसभेचा अनुभव पाहिलेला आहे की लोकसभेमध्ये ह्याच विरोधकांनी, ह्याच सावत्र भावांनी अशाच पद्धतीचा एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. तो म्हणजे मुस्लिम बांधवांना घाबरवलं की आपला समाज, आपला धर्म धोक्यात आहे. इकडे बौद्ध बांधवांना अशा पद्धतीने फसवण्याचा प्रयत्न केला की आपली घटना धोक्यात आहे. आज 100% बहुमताने माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब बसलेले आहेत. काय झालं धर्माचं, काय झालं समाजाचं, काय झालं घटनेचं? मला असं वाटतं.